पुणे लोकसभेमध्ये नुकतीच निवडणूक झालेली आहे. यंदा ही निवडणूक तिरंगी होती. या मतदारसंघामध्ये गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा मतदानाचा टक्का हा वाढल्याचं बोललं जात आहे. तब्बल एकावन्न पूर्णांक पंचवीस टक्के इतकं मतदान यावेळी झालेलं आहे. आणि या मतदारसंघामध्ये जे सहा विधानसभा मतदारसंघ येतात त्यामध्ये कसब्यात सर्वाधिक मतदान झालेलं आहे, तर कोथरूडमध्ये हे सगळ्यात कमी मतदान झालंय. एक पूर्णांक एकतीस टक्के इतकं मतदान वाढलेलं आहे. आता जे वाढलेलं मतदान आहे त्याचा फटका यावेळी कुणाला बसतो किंवा जे कमी झालेलं मतदान आहे त्याचाही फटका कुणाला बसतो हे यावेळी पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे आणि त्याचीच उत्सुकता सगळ्यांना लागून आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये कुठल्या ठिकाणी किती मतदान झालंय याबरोबरच कोणते विधानसभा मतदारसंघ हे पुण्याचा खासदार ठरवू शकतात, म्हणजे त्यासाठी निर्णायक भूमिका बजावू शकतात, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी जाधव केदारी. पुणे लोकसभा निवडणूक, कोथरूड, पर्वती, वडगाव शेरी ठरवणार पुण्याचा खासदार. वडगाव शेरी कसब्यात वाढलेल्या टक्केवारीचा फटका कोणाला? कसब्यात झालं सर्वाधिक मतदान तर कोथरूडमध्ये झालं कमी मतदान. पुणे लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार Murlidhar Mohol, महाविकास आघाडीचे उमेदवार ravindra dhangekar आणि वंचितचे vasant more, त्याचबरोबर एम I एमचे अनिस सुनके यांच्यात प्रामुख्यानं लढत झाली. पुणे लोकसभा मतदारसंघात वीस लाख एकसष्ट हजार दोनशे शहात्तर मतदार आहेत. त्यामध्ये सर्वाधिक मतदान हे वडगाव शेरी मतदारसंघात आहे. पुणे लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जवळपास एकोणपन्नास पूर्णांक सत्याऐंशी टक्के इतकं मतदान झालं होतं आणि त्यावेळी कसबा विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक म्हणजे पंचावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के झालं होतं, तर सगळ्यात कमी मतदान म्हणजे सेहेचाळीस पूर्णांक एक्केचाळीस टक्के हे वडगाव शेरी मतदारसंघात झालं होतं. यंदा या सहाही विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक मतदान हे कसबा मतदारसंघात झालंय, तर सर्वात कमी मतदान हे कोथरूड मतदारसंघात झालंय. कोथरूड मतदारसंघात टक्केवारीनं मतदान कमी झालंय, मात्र असं असलं तरी सुद्धा मतदारांची संख्या मात्र जास्त आहे. कोथरूडमध्ये कमी झालेलं मतदान आणि वडगाव शेरीमध्ये वाढलेलं मतदान हे कुणाच्या पथ्यावर नेमकं पडणार यावर बरंच काही अवलंबून आहे. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात शेवटच्या एका तासामध्ये अकरा टक्के मतदान झालेलं आहे. कोथरूड मतदारसंघात अपेक्षेपेक्षा कमी मतदान झालंय. पुणे लोकसभा निवडणुकीत कोथरूड मतदारसंघात एकोणपन्नास पूर्णांक दहा टक्के इतकंच मतदान झालंय आणि या मतदारसंघात गेल्या निवडणुकीत मात्र पन्नास पूर्णांक सव्वीस टक्के मतदान झालं होतं. त्यामुळे यंदा मात्र हा मतदानाचा टक्का काहीसा घसरलाय असंच कोथरूडमध्ये दिसून आलंय. पुणे लोकसभा मतदारसंघ मतदानाची टक्केवारी कसबा विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस साली पंचावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालं होतं, तर यंदा मात्र सत्तावन्न पूर्णांक नव्वद टक्के झालंय. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीस साली सेहेचाळीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मतदान झालं होतं, तर यावेळी मात्र एकोणपन्नास पूर्णांक बहात्तर टक्के झालंय. कोथरूडमध्ये गेल्या वेळी पन्नास पूर्णांक सव्वीस तर यावेळी एकोणपन्नास पूर्णांक दहा टक्के. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये गेल्या वेळी एकोणपन्नास पूर्णांक ब्याऐंशी तर यावेळी पन्नास पूर्णांक बावन्न. पर्वती विधानसभा मतदारसंघात गेल्यावेळी बावन्न पूर्णांक शून्य चार टक्के तर यावेळी बावन्न पूर्णांक त्रेचाळीस टक्के. आणि वडगाव शेरी मतदारसंघात दोन हजार एकोणीस साली सेहेचाळीस पूर्णांक एक्केचाळीस टक्के इतकं मतदान झालं होतं, तर यंदा मात्र एकोणपन्नास पूर्णांक एकाहत्तर टक्के इतकं मतदान झालंय. अर्थात या सगळ्या मतदानाची टक्केवारी जर आपण पाहिली तर कोथरूडमध्ये तुलनेनं कमी मतदान झाल्याचं दिसतंय आणि याच कोथरूड भागात राहणारे murlidhar mohol हे महायुतीचे उमेदवार होते, तर दुसरीकडे कसब्यातलं मतदान हे सर्वाधिक झालेलं आहे आणि या ठिकाणी राहणारे ravindra dhangekar हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. त्यामुळे या वाढलेल्या टक्केवारीचा फायदा रवींद्र धंगेकरांना होणार का आणि तुलनेनं कमी मतदान झालेल्या कोथरूडमध्ये मुरलीधर मोहोळांना फटका बसणार का हे आता येत्या चार जूनला स्पष्ट होईल. पण तुर्तास वडगाव शेरीमध्ये, कोथरूडमध्ये आणि पर्वतीमध्ये जे काही मतदान झालेलं आहे त्यावरूनच पुण्याचा खासदार नेमका कोण होईल हे कळू शकणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.